सकाळी उठायला उशीर झाला, मग ड्युटीचा टाईम तर आपला लवकरच झालता. त्याच्यामुळे म्हणलं आता चला, झुपली गाडी, मारला युटर्न आणि निघालो रानात. रानात गेल्यानंतर बैलगाडी सोडली, बैलाला चरायला सोडलं. म्हणलं तर सगळ्या वावरातून फेरफटका मारून यावा. सगळ्या वावराला फेरफटका मारला, तेवढ्यात दीपकचा फोन आला. दीपक म्हणला अर्जंट गेवराला जायचं, पटकन घरी ये. चुपली गाडी, मारला युटर्न आणि लगेच निघालो घराकडे. तेवढ्यात अवधूत भेटला. अवधूतला म्हणलं अवधूत चल यायचं का गेवराला? अवधूत म्हणला मला नाही जा. मग काय 120च्या पिढी निघालो घरी. घरी गेलो आणि लगेच बैलांना चारा टाकला. बाहेर जायचं म्हणलं आंघोळ केली आणि मग पावडर लावलं.
ये एक मिनट रुको, तुम खुद देखो, है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद नहीं, तुम खुद।
200 शर्ट आणि 50 रुपयाची चप्पल घालून निघालो गेवरायला. तेवढ्यात दीपक मला घ्यायला आला. मग काय वळली गाडी, लगेच बसलो दीपकच्या गाडीवर, निघालो लगेच गेवरायला. फाट्यावर गेलो की लगेच मग दीपकला आधार अपडेट करायचं होतं. त्याला फोन आला की म्हणले आधार अपडेट चालू आहे, म्हणले पटकन या. मग काय जाता जाता लगेच गडीवर गेलो. गडीवर दीपकचं आधार कार्ड अपडेट करायचं होतं. मग काय आधार कार्ड अपडेट केलं. आधार कार्ड अपडेट केलं, निघालो गेवरायला.
रोम भाइयों, स्टंप पाड़ देंगे.
तेवढ्यात पुढं गेलो. दीपकला ना दीपक आपल्याला कुट्टी मशीन घ्यायची. दीपक मला चला आपलं जय किसानवाल्याच्या दुकानात. मग काय गेलो दुकानात, मस्त सगळी माहिती घेतली व्यवस्थितपणे, कुट्टी मशीन सगळ्या बघून घेतल्या. सारे दुकानाचा एक व्हिडिओ काढला मस्त भारीमधला. कुट्टी मशीन काय आवडली नाही, पण एक बेल्ट घेतला. त्यांना म्हणलं धरा पैसे. मग निघालो गॅरेजला. गॅरेजला गेल्यानंतर दीपक म्हणला आपली गाडी खराब झाली. मग काय दीपकची गाडी तिथं लावली. मग हे आपल्या गावातलं गॅरेज होतं हे. तेवढ्यात लगेच मग फिटरची भेट घेतली. फिटरला झालं की लगेच मग अन्नसची भेट घेतली. तेवढ्यात सूरज आला. सूरज म्हणला आता चला जेवायला. जेवण केले आणि लगेच निघालो बाहेर. बाहेर निघायच्या टायमाला लगेच मग सूरज म्हणला मी बिल देणार. मग काय लगेच सूरजच्या हाताला धरलं, म्हणलं भाऊ इथं बिल द्यायचं तो अजिबात असला शानपणा सांगायचं भाऊ. मग काय मी बिल दिलंच नाही, मी ह्यांना सगळ्याला दोघालाच बिल द्यायला लावलं. मग काय सूरजने काढले पैसे आणि दिलं बिल. सूरजने बिल दिल्यामुळे त्याला वाटलं आता मी लय मोठा माणूस झालो, डॉन.
डॉन म्हणतात डॉन.
चल बसा गाडी, चल. जाऊ सूरज, चला. काय नाराज. तेवढं दीपक म्हणला आपले नाईट पॅन्ट फाटले, आपल्याला नाईट पॅन्ट घ्यायची. मग काय लगेच निघालो नाईट पॅन्ट. 50 रुपयाचा चष्मा लावला आणि निघालो नाईट पॅन्ट घ्यायला.
चला, 150, 150, 150. चलो, 150, 150, 150 में दो पैंट ले लो.
150 रुपया.
मेथीच्या पेंढ्या घ्या 15ला दोन. ले लो, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में. एकच बैलगाडा शर्यत. मग काय, गेवराई फिरत झाली, घेतलं सामान आणि निघालो गावाकडे. गावाकडे यायला पाऊस यायला. मग काय, घुसलो पंपात. पंपात भेटला महेश. महेशसोबत दोन चार फोटो काढले. मग लगेच निघालो आम्ही आमच्या गावाकडे. मित्रांनो, आता तुम्ही जो 2 मिनिटाचा व्हिडिओ पाहताय ना, तर त्याला म्हणजे अशी भरपूर मेहनत लागते, कारण माझी 3 दिवसाची मेहनत आहे, 3 ते 4 दिवसाची मेहनत आहे, जे तुम्ही 2 मिनिटात आता व्हिडिओ बघताय तो. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही मला सपोर्ट करा, मला फॉलो करा, लाईक करा, कोणतीही असो, कसलीही असो, एक कमेंट नक्की करा. तर सपोर्ट करा मला, फॉलो करा आणि यूट्यूबला माझं चॅनल आहे Yuvraj Beedkar म्हणून, त्यालाही सबस्क्राईब करा.